नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, V C C ट्युटोरियलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर पहा, आपण आजच्या लेक्चरमध्ये जे भिंग होतं, ठीक आहे, भिंग आणि भिंगाचे प्रकार हा टॉपिक आपण स्टार्ट केला होता. तर त्याच्यामध्ये भिंगामध्ये ज्या प्रतिमी प्रतिमा मिळतात, म्हणजे कोणतं अंतर्वक्र भिंग असेल किंवा बहिर्गोल भिंग असेल, तर या दोन्हीमध्ये मिळणाऱ्या ज्या प्रतिमा आहेत त्या कशा पद्धतीने मिळतात त्याबद्दल आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर पहा, भविष्याच्या दृष्टिकोनातून ह्या सगळ्या ज्या प्रतिमा माहीत असणं हे खूप म्हणजे फायद्याचं राहील तुमच्यासाठी, कारण प्रत्येक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतील किंवा भविष्यामध्ये नीट जेईचे एक्झाम असतील तर त्यामध्ये पण तुम्हाला या रिलेटेड काय असतात, बरेचसे प्रश्न असतात. तर ते पहिले आपण या ठिकाणी काय करूया, समजून घेऊया. ठीक आहे. आता पहा, प्रतिमा काय मिळते, म्हणजे समजा उदाहरणार्थ पहा, वस्तू आणि प्रतिमा असे तुम्हाला दोन शब्द पाहाय ऐकायला मिळतात पहा. तर लक्षात घ्या, आरशासमोर जर आपण उभे राहिलो तर आपण झालोत वस्तू, आणि आपण आरशामध्ये आपण स्वतःला आपण जे दिसतो त्याला आपण काय म्हणतो, प्रतिमा म्हणतो. ठीक आहे, हे दोन मुख्य भाग लक्षात घ्या. तर आपल्याला काय करायचंय, वस्तू ठेवल्यानंतर त्याची प्रतिमा कुठं मिळेल ते आपल्याला या ठिकाणी काय करायचंय, सांगायचंय. पण ते सांगण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी काही नियम येतं, तर ते नियम या ठिकाणी समजून घ्यायचे येतं. तर पहिले बहिर्गोल भिंगापासून मिळणाऱ्या प्रतिमा आपण पाहून घेऊ द्या. ठीक आहे, तर ठीक आहे, तर बहिर्गोल भिंगापासून मिळणाऱ्या प्रतिमा जर तुम्हाला पाहायच्या असतील तर सगळ्यात पहिले बहिर्गोल भिंगाचे म्हणजे नेमकं काय, त्याचे नियम कसे येतात ते आपण या ठिकाणी पाहू. तर पहा, बहिर्गोल भिंगामध्ये जर पहा, जर आपत्ती किरण हे मुख्य अक्ष जे होती त्याला जर समांतर असतात तर त्यावेळेस ते इकडनं जाताना काय होतात, ह्या नाभीमधून जातात उजव्या साईडच्या. अपवर्तित किरण ज्यावेळेस ह्या भिंगामधून ज्यावेळेस हे प्रकाश किरण जातात तर त्यावेळेस ते जाताना काय होतात, इकडनं जातात. कधी जर याला मुख्य मुख्य जी अक्ष होता त्याला जर हे समांतर असतील तर. आता दुसरं पहा, जर आपत्ती किरण जाताना इकडल्या नाभीमधून जात असतील, पहा आपत्ती किरण जाताना जर इकडल्या नाभीमधून जात असतील तर इकडनं जाताना प्रकाश किरण काय होतात, हे जे मुख्य अक्ष होता त्याला ते काय जातात, समांतर जातात. आणि तिसरा नियम लक्षात घ्या, जर प्रकाश किरण जाताना हे तुम्हाला, ठीक आहे, प्रका जर भिंगाच्या प्रकाशीय केंद्रातून, जो प्रकाशीय केंद्र असेल त्याच्यातून जर जात असतील तर याचे कुठल्याही प्रकारचं विचलन होत नाही. जर आपत्ती किरण भिंगाच्या प्रकाशीय केंद्रातून जात असेल तर त्याची दिशा बदलत नाही. हे तीन नियम लक्षात ठेवायचे. आता पुस्तकामध्ये तुम्हाला काय केलंय, डायरेक्ट त्यांनी एक तक्ता दिलाय आणि त्या तक्त्यामध्ये तुम्हाला प्रतिमा कशा मिळतात वगैरे ते त्या ठिकाणी सांगितले. तर त्याच्यामध्ये त्या कशा मिळतात आपण ते पण या ठिकाणी समजून घेऊया. पहिले पहा, तर त्यासाठी तुम्हाला करायचंय काय नेमकं पहा, तर त्यांनी काय सांगितलंय, एक मेणबत्ती घ्या, समजा ही मेणबत्ती इथं पेटवलेली आहे, ठीक आहे, आणि इथं तुम्ही काय केलंय, एक बहिर्गोल भिंग घेतले. आता हे अंतर मोजण्यासाठी पहा, इथं पट्टी दिलेली ही स्केल, मग ह्या पट्टींच्या साहाय्याने तुम्ही समजा ह्या लिंग भिंगाला इकडं आणलं किंवा वस्तूला जरी मी इकडे घेऊन गेलो तर ह्या भिंग आणि ह्याच्यामधलं अंतर किती आहे ते तुम्हाला मोजता येईल. त्याच्यानंतर हे आहे पडदा, ह्या पडद्यावरती पहा ही जी मेणबत्ती आहे तर या मेणबत्ती अशा पद्धतीने उलटी दिसू राहिली पहा, पेटलेली, ठीक आहे, उलटी काय होते मेणबत्ती तुम्हाला दिसते ह्या पडद्यावरती. म्हणजे जर तुम्ही काय केलं, भिंगा असं ठेवलं एका काही अंतरावरती काय केलं, मेणबत्ती पेटवलेली आहे, तर तुम्ही इकडे पडदा ठेवला तर पडद्यावरती तुम्हाला याची प्रतिमा काय होते, उलटी दिसते. ठीक आहे, हे पडदा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला उलटी प्रतिमा दिसते. मग नेमकी कशा प्रतिमा मिळतील कुठं वस्तू ठेवल्यानंतर ते आपल्याला या ठिकाणी काय करायचंय, सांगायचंय. तर त्यासाठी पहा एक लक्षात घ्या, तुम्हाला या ठिकाणी त्यांनी काय केलं, डायरेक्ट असा तक्ता दिलाय पहा की वस्तू कुठं ठेवली, म्हणजे वस्तूचे स्थान कुठे आहे, प्रतिमेचे स्थान कसं आहे, प्रतिमेचा आकार कसा आहे किंवा प्रतिमेचे स्वरूप कसं आहे, ते या ठिकाणी काय केलेले सांगितलेले. तर सगळ्यात पहिले आपण काय करूया, मी तुम्हाला ह्या सगळ्या एक एक सांगतो आणि नंतर तुम्हाला ते लक्षात येऊन जाईल. पहिले तुम्ही काय केलं पहा, एक लक्षात घ्या, समजा हे माझ्याकडे बहिर्गोल भिंग आहे, हे आहे बहिर्गोल भिंग, ही तुमची मुख्य अक्ष झाली. ठीक आहे, बहिर्गोल भिंग आणि हे झाली मुख्य अक्ष. आता मी काय केलं, इकडच्या बाजूला इकडच्या बाजूला हा इकडे एक नाभी आहे आणि इकडच्या बाजूला एक एक नाभी आहे, मग ह्याला एफ वन एफ टू म्हटलं. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा इकडच्या बाजूला इकडे एक केंद्र आहे, मग ह्याला सी वन म्हणा, इकडच्या बाजूला इकडे एक केंद्र आहे, त्याला तुम्ही काय म्हटलं सी टू म्हटलं, किंवा केंद्र म्हणण्यापेक्षा आपण काय करू त्याला टू एफ वन अंतर एवढं म्हणू. ठीक आहे, सो त्याला आपण काय म्हणूया टू एफ वन अंतर म्हणू. ठीक आहे, मग ह्याच्या डबल हे अंतर आहे, मग ह्याला मी काय म्हणलं टू एफ वन म्हटलं आणि याला मी काय म्हटलं टू एफ टू म्हटलं. आता आपल्याला काय करायचंय, एकदा वस्तू ती मेणबत्ती जी पेटवलेली होती ती इकडं खूप दूर अंतरावरती ठेवायची, एकदा त्याच्या जवळ ठेवायची. तर सगळ्यात पहिले मी काय केलं, वस्तू काय केली खूप जास्त दूर अंतरावरती ठेवली. जास्त दूर अंतरावरती म्हणजे वस्तू कुठे ठेवली, अनंत अंतरावरती ठेवली. ज्यावेळेस वस्तू अनंत अंतरावरती असते तर त्यावेळेस त्याच्यामधून जे प्रकाश किरण पडतात, ठीक आहे, ह्या भिंगावरती पडतात, ते मुख्य अक्षाला काय असतात, समांतर असतात. समजा उदाहरणार्थ पहा, तुम्ही काय करतायत, भिंग हातात पकडले आणि सूर्याचे किरण त्याच्यावरती पडतायत, तर सूर्याचे किरण जे आहेत त्या भिंगापासून खूप दूर अंतरावरती येतं, मग जे सूर्याचे किरण त्या भिंगावरती पडतील तर ते सगळे काय करतील, त्याला समांतर पडतील. कशाला, ह्या मुख्य नाभीला काय पडतील, समांतर पडतील. मग आता सगळ्यात पहिले आपण काय केलं पहा, जर हे प्रकाश किरण अशा पद्धतीने समांतर पडत असतील, ठीक आहे, प्रकाश किरण समांतर पडत असतील तर आपल्याला माहिती आहे पहा नियम काय सांगतो भिंगाचे, आपल्याला इथं मी तुम्हाला आताच नियम सांगितला होता पहा, जर प्रकाश किरण जे आहे तर काय होतं, समांतर असतील तर ते जाताना कुठून जातात, भिंगातून. जर प्रकाश किरण भिंगातून जात असतील, ठीक आहे, सॉरी नाभीमधून, प्रकाश किरण जर नाभीतून जात असतील तर ते काय जातात, समांतर जातात. आणि जो प्रकाशीय केंद्राचा बिंदू आहे त्याच्यातून जात असतील तर प्रकाश किरण कसे जात होते, सरळ जात होते. मग आता या ठिकाणी पहा, दोन्ही प्रकाश किरण जे आहेत ते याला समांतर येतं, मग समांतर असलेले जे प्रकाश किरण येतं ते जाताना कुठून जात असतात, नाभीमधून. तर मग हे प्रकाश किरण कुठून चालले तर नाभीमधून. आता एक लक्षात घ्या, ज्यावेळेस ते दोन्ही प्रकाश किरण जे आहेत पहा, पहा दोन्ही प्रकाश किरण ज्यावेळेस एखाद्या ठिकाणून जातात आणि ते कुठंतरी एका विशिष्ट अंतराला जर भेटत असतील तर त्या ठिकाणी वास्तव प्रतिमा तयार होते. वास्तव म्हणजे काय, खरी थोडक्यात, ठीक आहे, वास्तव प्रतिमा तयार होते जिला तुम्ही पडद्यावरती वगैरे किंवा एखाद्या स्क्रीनवरती काय करू शकतात, पाहू शकतात. मग आता पहा, हे प्रकाश किरण आणि हे प्रकाश किरण या ठिकाणी दोन्ही पण इथं भेटतात. आता हे भेटल्यानंतर पहा एक छोटासा बिंदू तयार झालाय, म्हणजे या ठिकाणी जी प्रतिमा तयार झाली ती प्रतिमा तुम्ही कशी म्हणता, वास्तव म्हणता, वास्तव. पण एक छोटा बिंदू तयार झाला ना, म्हणजे ही प्रतिमा कशी आहे, एकदम लहान आहे.
म्हणून तुम्ही याच्यावरून काय सांगितलं, प्रतिमा कशी येईल, वास्तव आणि लहान. म्हणून तुम्हाला पहा पहिला जो पार्ट दिलाय काय, अनंत अंतरावरती जर वस्तू ठेवली तर नाभीच्या एफ टू पाशी तुम्हाला काय होते, प्रतिमा दिसते. ती प्रतिमा खूप लहान असते आणि तिचं वास्तव आणि उलट अशी प्रतिमा मिळते. ठीक आहे, ज्या ज्या प्रतिमा वास्तव असतात ना त्या उलट मिळतात. उलट म्हणजे काय, समजा मेणबत्ती जी आहे ती मला आता दाखवली होती ना त्या पुस्तकामध्ये, समजा हा पोर्शन त्याचा पेटलेला आहे आणि उलट प्रतिमा दिसते म्हणजे काय, ती मेणबत्ती दिसताना तुम्हाला अशी दिसते, म्हणजे ही उलट प्रतिमा झाली. आणि वास्तव म्हणजे काय, ज्या ठिकाणी प्रकाश किरण त्याच्यातून गेल्यानंतर एकमेकाला भेटत असतील तर त्यावेळेस ती प्रतिमा कशी असते, वास्तव प्रतिमा असेल. आता पहा, आता हा झाला पहिला भाग. आता दुसऱ्या वेळेस तुम्ही काय केलं, ती वस्तू जी आहे तिला थोडंसं अलीकडे आणलं. अलीकडे आणलं म्हणजे किती अंतरावर आणलं पहा, ही जी भिंग होतं हे असंच, ठीक आहे, इकडचा जो भाग होता त्याला आपण एफ टू नाभी म्हटलं होतं, इकडचा एफ वन नाभी म्हटलं होतं, ठीक आहे. आणि मग इकडचे जे आहे हे दोन एफ वन म्हणा आणि इकडचं काय म्हटलं मी, दोन एफ टू म्हणा, ठीक आहे. आता प्रकाश किरण मी काय केले, इकडं अनंत अंतरावरती आणि अनंत अंतर आणि two F two F one ह्यांच्यामध्ये ठेवले. मग प्रकाश किरण ठेवताना मी काय केले किंवा ती मेणबत्ती ठेवताना अशा पद्धतीने इथं ठेवली. मग वस्तू कुठे ठेवली तुम्ही, अनंत अंतर जे होतं आणि दोन एफ वन होतं किंवा दोन एफ वनच्या पलीकडे ठेवली. आता ही मेणबत्ती पेटवलेली. आता जी वस्तू मी अनंत अंतरावरती ठेवली होती ती मी तर दाखवली नाही. त्याचं कारण का, ज्यावेळेस वस्तू अनंत अंतरावरती असते त्यावेळेस ती खूप लहान असते, म्हणजे किंवा लहान असते म्हणण्यापेक्षा काय असतं आपण सॉरी वस्तू दूर अंतरावर असल्यानंतर तिचा जो आकार असतो, ठीक आहे, म्हणजे जेवढी त्याची साईज असते ती खूप जास्त असते आणि ते आपण काही रिअलमध्ये चेक करू शकत नाहीत. म्हणून आपण काय करतो, अनंत अंतरावर वस्तू असेल तर ती नाही दाखवली तरी चालते. म्हणजे जसं पाहता सूर्य अनंत अंतरावरती आहे, मग जेवढा सूर्य आपल्याला दिसतो तेवढा तो तो ॲक्च्युली नाहीये, म्हणून त्या ठिकाणी तुम्ही वस्तू नाही दाखवली तरी चालते. मग आपण इथं मेणबत्ती जी आहे ती दोन एफ वनच्या थोडी पुढे ठेवली. मग आता इथं मेणबत्ती ठेवलेली आहे, मग या मेणबत्तीमधून प्रकाश किरण जे येतं ते बाहेर पडतात. मग आता एक लक्षात घ्या, या मेणबत्तीमधून प्रकाश किरण सगळ्या दिशेला जाऊ शकतात, असे सगळ्या दिशेला काय करणार येतं, जाणार येतं. पण आपल्याला काय करायचंय, प्रकाश किरण तेच घ्यायचे ज्याचे आपल्याला नियम माहिती येतं. नियम कोणते, एक प्रकाश किरण जर समांतर असेल तर ह्या ह्याला तर ते जाताना कुठून जाणार आहे, नाभीमधून. मग आपल्याला जे नियम माहिती येतं ते रे मी घेतो पा. मग समजा एक रे जे येतं ते मी याला समांतर घेतले, जे समांतर आहेत ते जाताना कुठून जातात, नाभीमधून जातात. मग इकडच्या नाभीमधून गेले हे असे. त्याच्यानंतर दुसरे जे आहेत ते मी काय केले, ह्या इकडच्या नाभीमधून गेले. मग हे नाभीमधून गेल्यानंतर ते इथून काय जातात, इथून ते नंतर याला समांतर जातात, मग हे असे समांतर गेले. ठीक आहे, एक प्रकाश किरण मी काय घेतलं, मुख्य नाभीला समांतर घेतले. जर समांतर असतील तर जाताना नाभीतून जातील आणि जर नाभीतून गेले तर जाताना कसे जातात, समांतर जातात. म्हणून हे नाभीतून गेलेले हे समांतर गेले. आता पहा, इकडनं आलेले हे प्रकाश किरण आणि इकडनं आलेलं प्रकाश किरण हे इथं भेटतायत.
ठीक आहे, म्हणजे इथं तुम्हाला त्याची काय होईल, प्रतिमा दिसेल. इथं तुम्हाला काय होणार, प्रतिमा दिसेल. आता पहा, वस्तू मी एवढी मोठी घेतली आणि प्रतिमाची एवढी उंची घेतली, म्हणजे तरी पण पहा याच्या उंचीपेक्षा याची उंची कशी आहे, लहान आहे, म्हणून मी याला काय म्हणणार, लहान प्रतिमा मिळाली, लहान प्रतिमा मिळाली. दुसरी गोष्ट पहा, दोन्ही पण प्रकाश किरण त्या ठिकाणी भेटतात. ज्यावेळेस प्रकाश किरण खरोखर भेटत असतात त्यावेळेस तुम्हाला प्रतिमा कशी सांगायची, वास्तव सांगायची. म्हणजे ही प्रतिमा कशी झाली, वास्तव झाली, लहानपणे वास्तवपणे. आणि ही प्रतिमा कोणाच्या मध्ये मिळाली पहा, एफ टू आणि टू एफ टू ह्या दोन नाभीच्या मध्ये मिळाली. मग हीच इमेज तुम्हाला दुसरी या ठिकाणी दिली पहा, दोन एफ वनच्या पलीकडे वस्तू ठेवा, तुम्हाला एफ टू आणि टू एफ टूच्या दरम्यान प्रतिमा मिळते. ती प्रतिमेचा आकार कसा असतो, लहान. प्रतिमा कशी असते, वास्तव आणि उलट असते. तर या पद्धतीने तुम्ही इथं सांगू शकता. आता मी काय केलं, या वस्तूला अजून अलीकडे आणलं, अलीकडे आणून कुठं ठेवलं, टू एफ वनला. मग ज्यावेळेस मी वस्तूला काय केलं, टू एफ वनला आणून ठेवलं, म्हणजे पहा इथं माझ्याकडे आहे एफ टू, इकडे आहे टू एफ टू, ठीक आहे, इकडं माझ्याकडे आहे एफ वन आणि इकडं आहे टू एफ टू, समजा टू एफ वन. आणि आता ती मेणबत्ती जी आहे ती मी इथं ठेवलेली आहे. मग आपल्याला जे नियम माहिती आहेत त्यानुसारच पहा, मेणबत्तीमधून एक प्रकाश किरण मी काय घेतलं, सरळ घेतलं, ते जाताना इथून कुठून जाणार आहे, ह्या ठिकाणी इकडच्या नाभीमधून गेले, ह्या अशा पद्धतीने. ठीक आहे, एक किरण प्रकाश किरण मी काय केले, ह्या एफ वन मधून पाठवले, जे एफ वन मधून गेले तर ते इथून समांतर गेले असे, आणि मग तुम्हाला समजा इथं कुठंतरी प्रतिमा मिळाली. ठीक आहे, हे आता इथं मी दाखवताना, ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला हे इथं काय होतात, ऍक्च्युली इथं तुम्हाला ते भेटतात, आणि मग हे टू एफ टू आहे आपलं. ठीक आहे, म्हणजे पहा इकडचे आलेले प्रकाश किरण आणि इकडचे आलेले प्रकाश किरण ते दोन्ही इथं भेटतात. आता इथं काय होतंय पहा, वस्तू जेवढी मोठी दिसते तेवढीच मोठी प्रतिमा दिसते. म्हणजे पहिले लहान, जसं इथं वस्तूपेक्षा प्रतिमा लहान दिसत होती तसं इथं वस्तूच्याच आकाराची दिसते. म्हणजे इथं प्रतिमा कशी दिसते तुम्हाला, सारख्या आकाराची दिसते ना, म्हणून ह्याला आपण काय म्हणू, सारखी. दुसरी गोष्ट पहा, ही हा जो ॲरो आहे तो उलटा दिसू राहिलाय, म्हणजे प्रतिमा कशी मिळते, उलटी, म्हणजे उलटी पण आहे. ठीक आहे, प्रतिमा कशी आहे, उलटी आहे, ही उलटी. दुसरी गोष्ट पहा, अजून काय सांगत होतो, प्रतिमा वास्तव आहे की नाहीये. मग वास्तव आहे का, कारण इकडचे आलेले प्रकाश किरण आणि इकडचे आलेले प्रकाश किरण खरोखर इथं भेटतात, म्हणून त्या प्रतिमेला आपण काय म्हणणार, वास्तव प्रतिमा म्हणणार. मग या ठिकाणची जी प्रतिमा आहे ती कशी आहे, वास्तव आहे. तर मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, पण वास्तव म्हणजे काय, जिला तुम्ही पडद्यावरती सहज पाहू शकता त्या प्रतिमेला आपण काय म्हणू शकतो, समजा वास्तव. किंवा प्रकाश किरण जर खरोखर त्या ठिकाणी भेटत असतील तर त्याला तुम्ही काय म्हणा, वास्तव प्रतिमा म्हणा. मग या पद्धतीने तुम्हाला हे पुढचा भाग दिला होता पहा, की जर तुम्ही टू एफ वन येथे वस्तू ठेवली तर तुम्हाला प्रतिमा इकडच्या उजव्या टू एफ टू ला मिळते, समान आकाराची मिळते, वास्तव आणि उलट मिळते. ठीक आहे, आता त्याच्या पुढची प्रतिमा पहा. ठीक आहे, तर त्याच्या पुढची प्रतिमा पाहण्यासाठी आपण आता पुढचा भाग घेऊ पहा. आता ही जी वस्तू आहे त्याला मी इकडे आणतो अलीकडे अजून. मग आता मी काय केलं, ही जी वस्तू होती तर या वस्तूला मी काय केलं पहा, ही जी वस्तू होती तर या वस्तूला ठीक आहे, इकडचा जो भाग होता तो एफ वन होता आणि इकडं मी काय केलं तर टू एफ वन घेतलं होतं अंतर. इकडं मी काय केलंय एफ टू घेतलेले आणि इकडं मी काय घेतलंय समजा टू एफ टू घेतलेले. ठीक आहे, मग आता पहा वस्तूला आता मी काय केलं ह्या दोघांच्या मध्ये ठेवलं, म्हणजे ती मेणबत्ती लावताना मी अशी लावलेली, ह्या दोघांच्या मध्ये लावलेली. मग आता या ठिकाणी पण काय झालं पहा, एक प्रकाश किरण याला समांतर गेले, ठीक आहे, असे समांतर गेले, समांतर गेलेले जे आहेत ते या नाभीतून जातील, मग हे नाभीतून प्रकाश किरण गेले. ठीक आहे, एक समांतर एक जे आहे ते ह्या नाभीतून गेले इकडं. ठीक आहे, अशा पद्धतीने गृहीत धरा हे असे जातील. ठीक आहे, आणि इथून गेलेले ते इथून परत समांतर जातील, म्हणजे तुम्हाला इथं कुठंतरी त्याची प्रतिमा मिळेल अशा पद्धतीने. आता इथं काय होतं माहिती आहे का, ही जी वस्तू आहे तिच्यापेक्षा ना प्रतिमेची साईज जी आहे ती तुम्हाला मोठी दिसते, वस्तूपेक्षा प्रतिमेची साईज काय दिसते मोठी. आणि ही प्रतिमा पहा टू एफ टूच्या पलीकडे दिसते, म्हणजे वस्तू पहा तुम्ही टू एफ वन आणि एफ वनच्या मध्ये ठेवा तर वस्तू तुम्हाला टू त्याची प्रतिमा टू एफ टूच्या काय होते पलीकडे दिसते. त्यानंतर जेवढी वस्तूची उंची होती तिच्यापेक्षा हिची उंची काय दिसते जास्त दिसते, म्हणजे प्रतिमा कशी दिसते तुम्हाला मोठी दिसते, इकडे लहान दिसत होती तर मोठी. आणि ॲरो तर तुम्हाला उलटच दिसू राहिलाय, म्हणजे मेणबत्तीचं जे टोक आहे ते तुम्हाला उलटच दिसतं, म्हणजे उलट प्रतिमा दिसते. दुसरी गोष्ट पहा, दोन्ही प्रकाश किरण इथं भेटतात, पहा इकडनं आलेले प्रकाश किरण आणि इकडनं आलेले प्रकाश किरण दोन्ही एका ठिकाणी काय होतात भेटतात, म्हणजे प्रतिमा कशी असते वास्तव असते, प्रतिमा कधी असते वास्तव. ठीक आहे, हे पहा तुम्ही पट्टीने वगैरे व्यवस्थित जर रेषाही करून जर तुम्ही म्हणजे आकृती काढली तर तुम्हाला त्या ठिकाणी काय होईल ती व्यवस्थित दिसेल. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्हाला काय होतं प्रतिमा मिळते. ठीक आहे, म्हणजे पहा वस्तू जर तुम्ही एफ वन आणि टू एफ वन यांच्या दरम्यान ठेवली तर तुम्हाला प्रतिमा कुठे मिळते टू एफ टूच्या पलीकडे मिळते, आणि प्रतिमा कशी मिळते मोठी मिळते, वास्तव आणि उलट मिळेल. त्याच्यानंतर नेक्स्ट पाहता, हां त्याच्या पुढची जी प्रतिमा आहे तर त्यासाठी आपण काय करूया या ठिकाणी, हां पुढच्या वेळेस काय केलं मी वस्तू डायरेक्ट एफ वनवर ठेवली पहा. मग ही जी इकडचा जो नाभी होती तर ह्या नाभीवरतीच मी काय केलं वस्तू ठेवली. मग इकडचा जो भाग होता एफ वन आणि इकडचा जो पोर्शन होता किंवा इथं एफ टू लिहिलं मी. ठीक आहे, आता वस्तू ठेवताना मी डायरेक्टली इथं ठेवली. मग आता पहा एक प्रकाश किरण काय करा इथं समांतर घ्या, समांतर असलेले प्रकाश किरण जे येतं ते इकडच्या नाभीमधून जातील. ठीक आहे, मग इथं असलेले जे प्रकाश किरण आहेत ते समांतर ते इकडच्या काय केले नाभीतून गेले समजा, इकडचं जी नाभी आहे ती एफ टू, आणि एक काय करूत आपण जे प्रकाशीय बिंदू होता त्याच्यातून टाकूत, मग एक प्रकाश किरण जे येतं ते याच्यामधून गेले ते तसेच पूर्ण सरळ जातील. आता तुम्ही जर ओव्हरऑल पाहिलं ठीक आहे तर हे दोन्ही किरण पहा, दोन्ही पण किरण जे येतात ते कसे दिसतात समांतर. जसं मी तुम्हाला मगा सांगितलं होतं पहा की वस्तू ज्यावेळेस सम-, इकडनं येणारे रे जर समांतर असतील तर याचा अर्थ वस्तू जी आहे ती खूप जास्त अंतरावर असेल, आणि जी जास्त अंतर आहे तिला आपण काय म्हणतो अनंत अंतर म्हणतो. मग तसं हे जे दोन समांतर रे येतं हे एकमेकाला भेटणार तर नाही, आणि जरी भेटत असतील तर खूप दूर अंतरावरती भेटत असतील. मग दूर अंतर जर असेल तर तिला आपण काय म्हणणार अनंत अंतर म्हणणार.
तिला आपण काय म्हणायचं? अनंत अंतर. मग अनंत अंतरावरती ते एकमेकाला भेटतील. मग जर भेटत असतील तर मी तुम्हाला पहिले काय सांगितलं, ज्यावेळेस एखादी वस्तू असेल किंवा तिची प्रतिमा असेल, ही जर अनंत अंतरावरती असेल तर ती खूप मोठी असेल. जसं पहा, सूर्य आपल्यापासून खूप दूर आहे, मग जर दूर असेल तर जेवढे त्याचा आपल्याला आकार दिसतो त्याच्यापेक्षा आकार काय असणार आहे? खूप मोठा असणार आहे. म्हणजे इथं अनंत अंतरावरती प्रतिमा मिळाल्यामुळं ही प्रतिमा जी असेल ती काय असेल? खूप मोठी असेल. ठीक आहे. आणि ही प्रतिमा पहा, हे रे इकडंच चालले तर म्हणजे याच्या कसे येतं? उलटे आहेत प्रकाश किरण, म्हणजे इथं पण प्रतिमा तुम्हाला कशी मिळणार? उलटी आणि वास्तव. ठीक आहे. जर आपण असं गृहीत धरलं, काय गृहीत धरलं की हे अनंत अंतरावरती एकमेकाला भेटत असतील, म्हणून या प्रतिमेला आपण काय म्हटलं? वास्तव प्रतिमा म्हटलं. प्रतिमा मिळताना उलटी मिळते आणि अनंत अंतरावरती मिळेल. अनंत अंतरावरती ज्यावेळेस प्रतिमा असते किंवा वस्तू असते तर त्यावेळेस ती काय असते? खूप मोठी असते. ठीक आहे. आता शेवटचा भाग पहा. शेवटच्या भागामध्ये काय करायचंय तुम्हाला, हे जे प्रकाश किरण आहे ते अशा पद्धतीने वस्तू जी होती पहा, हा एफ वन होता, इकडचा जो भाग होता समजा तो एफ टू होता. आता मी इथं मेणबत्ती ठेवलेली आहे, एक प्रकाश किरण इथं समांतर घेतले, ते इकडनं याच्यातून गेले समजा, आणि एक याच्या बिंदूमधून गेले तर ठीक आहे, हे एक अशा पद्धतीने गेलेत. आता पहा, हे जे दोन प्रकाश किरण दिसत आहेत समजा आपल्याला, हे जसं अंतर वाढत चाललंय इकडं तसं तसं ते एकमेकांपासून काय चाललंय तर दूर चालले तर. मग दोन दूर जाणाऱ्या रेषा कधीच एकमेकाला भेटत नाहीत. मग ज्यावेळेस अशा रेषा एकमेकाला जर भेटत नसतील तर अशा वेळेस काय केलं जातं पहा, ही इकडनं रेषा इकडं काय करायची? लांबवायची ही अशा साईडला, आणि इकडं पण ही रेषा काय करायची? इकडच्या साईडला लांबवायची. मग इथपर्यंत लांबवायची की इथं एक असा बिंदू काढायचा की या बिंदूपासून जर त्या दोन रे गेल्या असत्या तर त्या पहा, ही रेष समजा आपण इकडे लांबवली, ही रेष अशी लांबवली, म्हणजे ह्या बिंदूपासून दोन रेषा जर अशा एकमेकांपासून गेल्या असत्या तर त्या अशा चाललेल्या असत्या. मग हा जो बिंदू आहे तिथे तुम्हाला त्याची काय होईल? ती प्रतिमा दिसेल. मग आता ही मेणबत्ती अशी आहे तर ही मेणबत्ती तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला याची काय होईल? प्रतिमा दिसेल. ठीक आहे. मग आता एक लक्षात घ्या, मेणबत्ती इथं अशीच आहे, प्रतिमा पण अशीच आहे. जसं इथं कसं होतं, मेणबत्ती अशी होती तर प्रतिमा इथं मेणबत्ती पहा, मेणबत्ती अशी होती तर प्रतिमा अशी उलटी मिळत होती. ठीक आहे. पण इथं मेणबत्ती तशी आहे तशीच इथं तुम्हाला काय होते? प्रतिमा दिसते. आता ही प्रतिमा पहा, ह्या वस्तूपेक्षा कशी आहे? मोठी आहे. म्हणजे प्रतिमा कशी मिळाली? मोठी मिळाली, मोठी मिळाली. पण एक विचार करा, ज्यावेळेस हे प्रकाश किरण इकडे गेले, पहा हे इकडे गेले, हे इकडे गेले, हे खरोखर एकमेकाला कधीच भेटले नाहीत. पण खरोखर भेटले नाहीत, पण आपण असं गृहीत धरलं की हेच प्रकाश किरण जर मूळ इकडनं आले असते तर ते इथं भेटले असते. मग असं गृहीत धरलं ना, म्हणून ह्या प्रतिमाला तुम्हाला काय म्हणायचंय? आभासी प्रतिमा म्हणायचंय. ह्या प्रतिमाला काय म्हणायचं? आभासी प्रतिमा. पहा, आभासी प्रतिमा कधी तयार होत असते? ज्यावेळेस दोन प्रकाश किरण एकमेकांपासून दूर जात असतील आणि ते कुठंच भेटत नसतील. मग या प्रकाश किरणाला आपण काय केलं? गृहीत धरलं की हे प्रकाश किरण जर या बिंदूमधून गेले असते तर त्या वेळेस ते प्रकाश किरण अशा पद्धतीने दूर गेले असते. मग ते ज्या बिंदूपाशी तुम्हाला जातील असं, तर त्या ठिकाणी तुम्हाला एक काय करायचंय, या भाग या ठिकाणी तुम्हाला प्रतिमा मिळाली असेल असं गृहीत धरायचंय. ठीक आहे, पण आता ऍक्च्युली गृहीत धरला आपण, खरोखर तिथं प्रतिमा मिळाली का नाही, मग इथं प्रतिमा कशी मिळाली, आभासी. म्हणजे पहा, सॉरी हे इथं तरी हे झालंय, हे इथं नाहीये बरं का, हा बिंदू समजा एफ वन इथं दाखवा. ठीक आहे, तर तुम्हाला काय सांगायचं या ठिकाणी पहा, थोडक्यात पहा, एफ वन बिंदू समजा इथं आहे. ठीक आहे, तर लक्षात घ्या, ज्यावेळेस वस्तू हे मुख्य नाभी असेल एफ वन, तर एफ वन ज्या पुढे जाते त्यावेळेस तुम्हाला प्रतिमा काय होते, त्या साईडला म्हणजे जी भिंग आहे त्याच्या वस्तू ज्या होती त्या साईडला तुम्हाला इमेज कशी मिळते किंवा प्रतिमा कशी मिळते, मोठी मिळते. मग इथं तुम्हाला तेच या ठिकाणी शेवट सांगितलंय पहा, जर मुख्य नाभीवर असेल तर अनंत अंतरावरती तुम्हाला खूप मोठी वास्तव आणि उलट इमेज तयार होते, आणि जर नाभी एफ वन आणि प्रकाशीय बिंदू यांच्या दरम्यान असेल तर वस्तू भिंगाच्या ज्या बाजूला आहे त्याच बाजूस तुम्हाला प्रतिमा मिळते. प्रतिमा खूप मोठी असते, आभासी आणि सुलट असते. इथं कशा होत्या सगळ्या इमेज कशा होत्या, उलट्या, म्हणजे प्रतिमा कशा होत्या उलट्या, पण ही कशी असते, सुलट असते आणि ही आभासी असते, कारण इथं प्रकाश किरण खरोखर एकमेकाला भेटत नाहीत. तर अशा पद्धतीने ऍक्च्युली काय असते, त्याच्या आकृत्या वगैरे ज्या येतात त्या तुम्हाला या ठिकाणी ड्रॉ करायच्या आता, पण ते तुम्हाला दिलं नाही तर तुम्हाला फक्त डायरेक्टली चार्ट दिलेला आहे, पण तुम्ही या पद्धतीने पण त्याला समजून घेऊ शकता. ठीक आहे, आता हा झाला तुमचा चार्ट. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा, मग आता ह्या चार्टमध्ये काय लक्षात ठेवायचं ते पहा. एक विचार करा, तुम्हाला या ठिकाणी आभासी आणि सुलट इमेज, आभासी आणि सुलट प्रतिमा कधी मिळाली पहा, आभासी आणि सुलट प्रतिमा कधी मिळाली, एफ वन आणि ओ यांच्या दरम्यान मिळाली, एफ वन आणि ओच्या दरम्यान. म्हणजे पहा, जर समजा तुम्ही इथं मी सांगू शकतो पहा, समजा माझ्याकडे एक भिंग आहे, ठीक आहे, तर याच्यामध्ये मी काय केलं, हा प्रकाशीय बिंदू आहे आणि हे नाभी आहे. जर वस्तू ह्या दोघांच्या मध्ये असेल तरच तुम्हाला त्या ठिकाणी इमेज कशी मिळते किंवा प्रतिमा कशी मिळते, आभासी आणि सुलट. बाकी प्रत्येक वेळेस जर तुम्ही बघितलं, प्रत्येक वेळेस तुम्हाला प्रतिमा कशी मिळते, वास्तव आणि उलट मिळते. ठीक आहे, तर एक गोष्ट लक्षात ती एक ठेवू शकतात. दुसरी गोष्ट तुम्ही काय लक्षात ठेवू शकतात पहा, अजून तुम्हाला सारख्या आकाराची प्रतिमा कधी मिळते पहा, सारख्या आकाराची प्रतिमा कधी मिळते, टू एफ वन आणि एफ टू ह्या अंतराला असलेलं आहे. म्हणजे पहा, जर तुम्ही एक अजून एक लक्षात ठेवू शकतात पहा, काय हां, जी आभासी प्रतिमा असते म्हणजे वस्तू पहा एफ आणि ह्या दोघांच्या मध्ये असेल तर तुम्हाला जी प्रतिमा, मी तुम्हाला इथं डायरेक्टली सांग, एकाच ह्याच्यात आपण घेऊ ते सगळं पहा. ठीक आहे, ठीक आहे, तर इथं तुम्हाला एकाच ह्याच्यात सांगतो पहा, समजा ही अशा पद्धतीने हे भिंग आहे. ठीक आहे, तर इथं काय काय लक्षात ठेवायचं पहा, हे एफ वन आहे, हे टू एफ वन आहे समजा, आणि इकडं अनंत अंतर आहे. ठीक आहे, पहा वस्तू अनंत अंतरावरती असेल आणि किंवा इथपर्यंत येऊस तर प्रतिमा तुम्हाला कशी मिळते, लहान मिळते. पहा इथून ते इथपर्यंत येऊस तर तुम्हाला प्रतिमा कशा असतात, लहान असतात.
पहा इथून ते इथपर्यंत उत्तर प्रतिमा कशा असतात? लहान. ठीक आहे, ई बरोबर इथं आलं तर ह्या बरोबर ह्या बिंदूला जर प्रतिमा असेल तर ती कशी असते? समान आकाराची असते. आणि इथून ते इथपर्यंत आलात तर तुम्हाला प्रतिमा कशी असते? मोठी असते. कुठपर्यंत? एफ वन पर्यंत. म्हणजे वस्तू पहा इथून इथपर्यंत उत्तर तुम्हाला प्रतिमा कशा मिळतात? लहान. इथं आल्यानंतर इथं इथपर्यंत उत्तर प्रतिमा कशा मिळतात? मोठ्या. इथं पण प्रतिमा कशी मिळते? मोठी मिळते, मोठी मिळते, पण ती प्रतिमा कशी असते? आभासी असते, आभासी. आणि इथून ते इथपर्यंतच्या सगळ्या प्रतिमा कशा येतात? वास्तव प्रतिमा येतात. इथून ते इथपर्यंतच्या सगळ्या प्रतिमा कशा येतात? वास्तव येतात. कुठपर्यंत? ह्या नाभीच्या पर्यंत. आणि याच्या अगोदर जर वस्तू असेल तर सगळ्या प्रतिमा कशा येतात? वास्तव येतात. आता पहा इथं लहान आहे आणि इथं मोठी आहे. म्हणजे पहा एकदा वस्तू तुमची टू एफ वनच्या पुढे गेली तर ही प्रतिमा पण मोठी आहे, इकडची पण प्रतिमा कशी आहे? मोठीच आहे. ठीक आहे, इकडची पण प्रतिमा कशा येतात? मोठ्या येतात. फक्त याच्या पुढे गेल्यानंतर काय होते? आभासी. दुसरी गोष्ट पहा, जर तुम्ही वस्तू अनंत अंतरावरती ठेवली असेल, म्हणजे अनंत अंतरावर ठेवली तर त्यावेळेस तुम्हाला प्रतिमा इथं एफ टू ला मिळाली. म्हणजे पहा जसं वस्तू इकडे येते तस तसं पहा प्रतिमा नंतर एफ टू आणि याच्यामध्ये मिळते, नंतर टू एफ वन ला मिळते. म्हणजे वस्तू जसं भिंगाच्या जवळ येते तस तसं प्रतिमा भिंगापासून काय होत असते? दूर जात असते. फक्त या ठिकाणी आल्यानंतर, याच्या पुढे आल्यानंतर वस्तू इकडे आली तर प्रतिमा पण तुम्हाला काय मिळाली? या साईडला मिळालेली. तर हे अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकतात? लक्षात ठेवू शकतात. <coughs> आता पुढचा भाग पहा. पुढे तुम्हाला काय केलेले? अंतर्गोल भिंगाद्वारे मिळणाऱ्या प्रतिमा सांगितल्यात. अंतर्गोल भिंगाद्वारे प्रतिमा कशा मिळतात तर ते सांगण्यासाठी इथं तुम्हाला एक थोडासा भाग दिलेला आहे त्यांनी, अंतर्गोल भिंग वगैरे. याच्यामध्ये कसं असतं, जर तुम्ही समांतर रे टाकल्या तर ते एकमेकांपासून काय होत असतात? दूर जात असतात. तर याच्यामध्ये काय करा, फक्त तुम्ही एकच लक्षात ठेवा मेन काय बा, जर तुम्ही हे अंतर्गोल समजा असं भिंग घेतलंय, हे अंतर्गोल भिंग घ्या, ठीक आहे, हा प्रकाशीय बिंदू आहे आणि मी काय केलं, ही मुख्य नाभी घेतली, तर इकडच्या बाजूला इकडे एफ वन घेतलं आणि इकडे एफ टू घेतलं, म्हणजे इकडची नाभी आणि इकडची नाभी घेतली. जर वस्तू अनंत अंतरावरती असेल, पहा वस्तू काय केली मी अनंत अंतरावरती असेल तर या ठिकाणी पडणारे जे प्रकाश किरण आहेत ते एकमेकांपासून असे दूर जातील, हे एकमेकांपासून काय होतील? दूर जातील. ठीक आहे, एकमेकांपासून काय केले? दूर गेले. आता हे दूर जाणारे रे कधीच एकमेकाला भेटणार नाहीत. मग मी आता सांगितलं होतं, ज्यावेळेस रे एकमेकाला भेटत नसतील त्यावेळेस काय करायचं, या प्रकाश किरणाला इकडं काय करायचं, अशा पद्धतीने गृहीत धरायचं की ते प्रकाश किरण इकडनं कुठून तरी गेले असतील. आपण असं गृहीत धरूत की ते प्रकाश किरण ह्या बिंदूपासून गेले असतील. ठीक आहे, या बिंदूपासून. म्हणजे पहा वस्तू जर अनंत अंतरावरती असेल, ठीक आहे, इथलचा प्रकाशीय बिंदू ओ धरा, वस्तू अनंत अंतरावरती असेल, पहा वस्तूला येऊन दाखवलं, वस्तू अनंत अंतरावरती आहे तर त्याची प्रतिमा म्हणजे कुठं मिळते मला, एफ वन अंतरावरती मिळते. आता ही जी मिळालेली प्रतिमा आहे ती कशी मिळते मला पहा, वस्तू अनंत अंतरावर असल्यामुळे लहान आहे आणि प्रतिमा तर खूप छोटी मिळेल, म्हणजे इथं प्रतिमा काय असते, लहान मिळणार आहे. आणि ही प्रतिमा खरोखर रे भेटले नाहीत म्हणजे ही प्रतिमा कशी आहे, आभासी आहे. तर ही प्रतिमा कशी आहे, आभासी प्रतिमा आहे. ठीक आहे, आभासी प्रतिमा आहे.
ठीक आहे, तर लहान आणि काय होते आभासी प्रतिमा. आता जसं तुम्ही बहिर्गोल भिंगामध्ये काय पाहिलं होतं, वस्तू जसं तुम्ही अंतर बदलत होतात तसं तसं प्रतिमा बदलत होते. पण या भिंगामध्ये काय होतं, अंतर्गोल भिंगामध्ये तुम्ही पहा, तुम्हाला वस्तू अनंत अंतरावर असताना इथं तुम्हाला कुठेतरी प्रतिमा मिळाली असं गृहीत धरा ह्या ह्या बिंदूपाशी. जसं तुम्ही आता समजा ही मेणबत्ती वगैरे आहे, ठीक आहे, जसं ह्या वस्तूला तुम्ही इकडे आणतात तसं तसं ही प्रतिमा पण काय होते इकडच्या साईडला जाते, कुठपर्यंत, इथपर्यंत. ठीक आहे, तर कधी लक्षात घ्यायचं, <coughs> अंतर्गोल भिंगामध्ये <coughs> नेहमी प्रतिमा नेहमी प्रतिमा काय, हे जे नाभी बिंदू असतो एफ वन आणि हा जो प्रकाशीय बिंदू आहे तर ह्या दोघांच्याच मध्ये प्रतिमा मिळते. तसं तिथं प्रतिमा प्रत्येक ठिकाणी बदलत होती, पण तिथं तसं होत नाही. ज्यावेळेस वस्तू अनंत अंतरावरती असते त्यावेळेस प्रतिमा इथं मिळते. जसं वस्तू अलीकडे येते तसं तसं ही प्रतिमा पण काय होते इकडच्या उजव्या साईडला जाते. म्हणजे याचं प्रतिमाचं जे अंतर आहे प्रकाशीय बिंदूपासून ते काय होत जातं, कमी कमी होत जातं. तर हे एवढंच याच्यामध्ये आहे. आणि नेहमी याच्यामधल्या प्रतिमा कशा असतात, लहान आणि कशा असतात, आभासी असतात. ही नेहमी याच्या प्रतिमा कशा असतात, लहान आणि आभिस आभासी. हे इथं दिले पहा, अनंत अंतरावरती असेल तर तुम्हाला नाभीवरती प्रतिमा मिळते, जे आता तुम्हाला सांगितलं होतं. प्रतिमा कशी असते, खूप लहान आणि आभासी आणि सुलट असते. प्रत्येक आभासी प्रतिमा काय असतात, सुलट असतात. आणि जर प्रकाशीय केंद्र अनंत अंतर यामध्ये कुठेही असेल तर प्रका प्रकाश किरण तुम्हाला प्रतिमा कुठं मिळते, एफ वन आणि जो प्रकाशीय बिंदू आहे, म्हणजे पहा जर प्रतिमा तुम्ही काय केलं, वस्तू कुठेही आणा तर तुम्हाला प्रत्येक वेळेस प्रका हे जे एफ वन अंतर आहे आणि हा प्रकाशीय बिंदू आहे तुम्हाला ह्या दोघांच्याच मध्ये कधी पण प्रतिमा मिळणार. आणि प्रत्येक वेळेस प्रतिमा कशी असणार, लहान, आभासी व सुलट असणार. तर अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी ज्या वस्तू आहेत त्या कुठं ठेवल्यानंतर प्रतिमा कुठं मिळतात ते या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. तर पहा तुम्ही हा जो तक्ता दिलेला आहे तो तुम्ही व्यवस्थितपणे वाचा, तो पाठ करा, कारण तक्ता जर तुमचा पाच असेल तर तुम्हाला न्यूमरिकल वगैरे जे आहेत ते ते सॉल्व्ह करायला काय होतात, <coughs> सोपे जातात. ठीक आहे, तर अशा प्रकारे प्रत्येक जी प्रतिमा वगैरे आहे म्हणजे सुलट प्रतिमा असेल किंवा वास्तव प्रतिमा, पहा वास्तव प्रतिमा कधी सांगितली, जर प्रकाश किरण खरोखर एकमेकाला भेटत असतील त्याच्यामधून गेलेले, ठीक आहे, तर त्यावेळेस वास्तव समजा. आभासी प्रतिमा कधी असेल, ज्यावेळेस प्रकाश किरण काय होतील, भेटल्यास एकमेकांपासून दूर जात असतील, म्हणजे ते तुम्हाला दूर जर जाणारे प्रकाश किरण जे आहेत तर ती त्या ठिकाणी जी मिळाली प्रतिमा आहे ती कशी असेल, आभासी असेल. ठीक आहे, तर आजच्या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबतोय, राहिलेला जो भाग आहे तो आपण पुढील लेक्चरमध्ये पाहूया. Okay, thank you.